लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणीला दिवाळीचा बोनस प्लस भाऊबीजेची ओवाळणी त्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या काही तासामध्ये जमा होणार आहे. हो, आता लाडक्या बहिणीला सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा पण झालेला आहे. आता सध्या दिवाळीचा बोनस म्हणजे आता सरकार काय म्हणले, सरकारचं म्हणणं काय आलं होतं, तुम्हाला लाडक्या बहिणीला दिवाळीचा बोनस म्हणजे चालू महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये महिनाभराच्या आतच त्यांच्या वर्ग करण्यात येणार आहे. आता हे कधी तुमचे वर्ग होणार आहे दिवाळीला, आता समजा आठ दहा दिवस राहिलेले आहे, किती तारखेपर्यंत ते वर्ग होतील याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्या जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीसोबत शेअर करा. चालता मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणीनो, तुम्हाला आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता तर भेटला. आता सध्या दिवाळीचा बोनस प्लस भाऊबीजेची ओवाळणी सर्व लाडक्या बहिणीला याची अपेक्षा लागून आहे का कधी आम्हाला दिवाळीचा बोनस आणि भाऊबीजेची ओवाळणी मिळणार. आणि तुम्हाला तर भेटूनच आहे, पण त्याआधी आता काय झालं आहे, सध्या ई के वाय सी चालू आहे. जे आपण लाडक्या बहीण अजून ई के वाय सी केली नाही त्यांनी लवकर लवकर ई के वाय सी करून घ्या, कारण ई के वाय सी जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते भेटणार नाही. तुम्हाला आता सध्या एक महिनाभराचा टाईम दिलेला आहे, ते महिनाभराच्या टाईमामध्ये जर तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. जे आपण लाडक्या बहिणीची ई के वाय सी झालेली आहे त्यांचे काय विषयच नाही, पण ज्यांचे अजून राहिलेले आहे त्यांनी लवकर लवकर के वाय सी करून घ्या. आता त्यामध्ये काय सध्या एरर येत आहे, सॉफ्टवेअर आपले वेबसाईटला सध्या इश्यू असल्यामुळे वेबसाईट सध्या चलत नाही आहे, परंतु जसं जसं टाईम भेटेल तसं वेबसाईट चालली का तुम्ही तुमची के वाय सी पूर्ण करून टाका. आता राहिला विषय दिवाळीचा बोनसचा. आता दिवाळीचा बोनस हे तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईलच. हो, दिवाळीचा बोनस आता समजा आता दीड हजार रुपये सप्टेंबर महिन्याचा तुमच्या बँ बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले. आता ऑक्टोबर महिन्याचे तुम्हाला अजून महिनाभराच्या आतच बोनस स्वरूपात तुम्हाला ते पैसे भेटणार जाणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणता ना आम्हाला एक्स्ट्रा पैसे भेटणार नाही, एक्स्ट्रा पैसे नाही भेटणार तुम्हाला. हे चालू महिन्याचे पैसे तुम्हाला महिनाभराच्या आतच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, याची सारे नोंद घ्यावी. आता याचा विषय काय आहे, तुम्हाला ते काही दिवसामध्ये जी आर आला का तुम्हाला लगेच पैसे मिळून जातील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.